अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अनिल भोसले यांचा मरणोत्तर देहदान संकल्प वैद्यकीय विद्यार्थ्यासाठी प्रेरणादायी पाऊल. कागल येथील जयसिंगराव पार्क कागल येथील अनिल धोंडीराम भोसले यांनी मरणोत्तर देहदानाचा संकल्प करून समाजासमोर एक अनुकरणीय उदाहरण ठेवलं आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूर येथे वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी त्यांचा देहदान संकल्प महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महाविद्यालयाच्या शरीररचनाशास्त्र विभागाने दिलेल्या प्रमाणपत्रानुसार त्यांच्या या उदात्त संकल्पामुळे वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना बहुमोल मदत होणार आहे. देहदानासारख्या पुण्यकर्माला हातभार लावल्याबद्दल महाविद्यालय आणि विद्यार्थी यांचे सदैव ऋणी राहतील, असेही विभाग प्रमुखांनी नमूद केलं आहे. भोसले यांच्या त्या त्यागमय निर्णयाने समाजात देहदानाविषयी जागृती होईल आणि इतरांनाही प्रेरणा घेऊन अशा सामाजिक कार्यात योगदान द्यावे, असं मत महाविद्यालयातील प्राध्यापकांनी व्यक्त केलं. गडहिंग्लज तालुका नेसरी या पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजीराव चंद्राप्पा पाटील हे आपल्या तेहतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाले. त्यांचा प्रेमाचा निरोप देण्याचा कार्यक्रम तुकाराम कोलेकर महाविद्यालयाच्या सभागृहात पाटील यांचा सपत्नीक सत्कार गडहिंग्लज उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेसरीच्या सरपंच गिरजादेवी शिंदे होत्या. या सत्कार सोहळ्याला जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट हेमंतराव कोलेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक कमलसिंह राजपूत यांचेसह पोलीस कर्मचारी, नेसरी पंचक्रोशीतील पोलीस पाटील, सर्व सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर मंडळी, नागरिक, नातेवाईक उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्रा येथील अटकेबद्दल अगदी जाणीवपूर्वक संदर्भहीन संतापजनक वादग्रस्त विधान करून माफी मागणाऱ्या राहुल सोलापूरकर या नावाच्या विकृत मनोवृत्तीच्या माणसाला पुन्हा एका चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वमानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बाबासाहेब आंबेडकर नावाच्या गुरुजींनी दत्तक घेतलं होतं. वेदामधले उल्लेखानुसार आंबेडकर हे ब्राह्मण ठरतात, अशा प्रकारचे वादग्रस्त विधान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अवहेलना केली आहे. फुले आंबेडकर या विचारधारेच्या समस्त जनतेचाही अपमान केला आहे. या सनातनी ब्राह्मणवादाविरोधी बाबासाहेबांनी संपूर्ण हयात घालवली, त्याच बाबासाहेबांना ब्राह्मण ठरवण्याचं महापौर करणाऱ्या राहुल सोलापूरकरांचा सर्व समाज बांधवाच्या वतीने त्यांच्या प्रतिमेचं दहन करून जाहीर निषेध करण्यात आला. सामाजिक शांतता व सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या दृष्टिकोनातून वारंवार वादग्रस्त विधाने करणाऱ्या सोलापूरकरावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक करावी व कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल, अशा आशयाचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री यांच्या नावाने प्रांताधिकारी यांना देण्यात आलं.